शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे सगळ्यात महत्त्वाची नियती खूप मोठा आता ट्विस्ट आणणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आता झालेला प्रकार आपण पाहिलेला आहे. या सगळ्यामध्ये दोघंजणं आता बंधनामध्ये अडकलेले आहेत. एका मुलाने गोल गोल दोरा फिरवत आता भूमी आणि आकाश या दोघांना एकत्र बांधलंय. त्याच वेळेला भानुशाली येतात. भानुशालींनी खूप मोठा आवाज चढवत भूमीला तिकडे पाहिलेलं असतं आणि भूमीवरती रागवत ते म्हणतात, काय चाललंय? आणि धावत पळत येऊन दोघांना ज्या दोऱ्याने बांधलेलं असतं तो दोरा कचाकचा करून तोडून तर टाकतात. भानुशालींचा हा आतताईपणा भूमीला काही आवडत नाही, पण भूमीला काही बोलता येत नसतं. त्यावरती आकाश मात्र भानुशालींना खबरदारी देत म्हणतो, भानुशाली, जे ज्याचं आहे ना ते त्याच्याजवळ परत येतं. ती गोष्ट कुणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि ही गोष्ट तुम्ही विसरू नका. भानुशाली म्हणतात, या सगळ्यामध्ये तू मला हे सांगण्याची गरज नाही आहे. भूमी माझी आहे आणि ती फक्त माझीच राहणार. आकाश म्हणतो, बघूया ना, नियतीच्या मदतीने म्हणजेच मी सात फेरे भूमीच्या साथीने घेतलेले आहेत. तुमचे सात फेरे हे कधीच होऊ शकणार नाहीत, कारण भूमी ही माझी आहे आणि माझीच राहणार. मी पण बघतो ना की नियती माझी असलेली भूमीला तुमची कशी बनवतो ते, असं म्हणत आकाश चिडलेला असतो आणि भानुशालींना ओपन चॅलेंज देतो, काहीही झालं तरीसुद्धा भूमी आणि माझंच लग्न होणार. भानुशाली पेटून उठतात आणि भानुशाली भूमीला सांगतात, भूमी आता साखरपुडा नाही काही नाही, डायरेक्ट मला लग्न करायचं आहे. लग्नासाठीचा मी मुहूर्त काढेन, लग्नासाठी तुझी माणसं घ्यायची, ती पण फक्त तुझी देसाई कुटुंब, महाजनांच्या घरचं मला कुणी कुणी नको आहे, असं तो आकाशच्या समोर सांगतो. भूमीला भानुशालींचं बोलणं जरी आवडत नसलं, जरी हे करत नसलं तरीसुद्धा भूमीला या सगळ्यामध्ये काही बोलता येत नसतं, कारण तिला वेदांगी आणि आकाश यांचं नातं तोडायचं नसतं. त्यामुळे भानुशाली सांगतात, त्या तारखेला लग्नाचे मुहूर्त निघतो. लग्नाचा मुहूर्त निघतो इतकंच नाही तर आता आकाश आणि महाजन कुटुंब कुणी येणार नाही असं पण ठरतं. पण त्याच वेळेला माधवराव आकाशच्या मदतीला धावून येतात. माधवराव म्हणतात, भानुशाली तुमची मनमानी चालणार नाहीये. कसं आहे ना, भूमी काही अनाथ नाहीये की तिचा निर्णय तुम्ही घ्यावात म्हणून. भूमीचे सगळे विधी हे व्यवस्थित होतील आणि त्याच्यामध्ये माझ्या दोन मुली आणि त्यांच्या फॅमिलीकडची माणसं येणार नसतील तर हे लग्न मला मान्य नाही, असं म्हणत मग मात्र आता इकडे बाबांनी भानुशालींना जबरदस्त सुनावलेलं असतं. भानुशाली विचार करतात, हा म्हातारा वाटतोय तितकं याला हँडल करणं सोपं नाही आणि ही भूमी ह्या म्हाताऱ्याची इतकी फॅन आहे की त्यांचं म्हणणंही धुडकवणार नाही. त्यावरती भानुशाली म्हणतात, मी फक्त या कारणासाठी बोलत होतो की भूमी मॅडमना उगाचच त्रास नको, भूमी म्हणते, जर बाबांचं म्हणणं असेल की त्या घरातले सगळी मंडळी यावी तर त्या घरातल्या मंडळींशिवाय लग्न होणार नाही. भानुशाली माझे बाबा म्हणतील तेच होईल असं म्हणत भूमी पण हट्टाला पेटते आणि कुठेतरी भूमीच्या बॅक ऑफ the माइंडमध्ये तिला आकाश आणि फॅमिली ही सोबत हवी असते आणि तिला काय हवंय काय नको हे समजायच्या आधीच भानुशालींनी इतका मोठा डाव टाकल्यामुळे भूमी आता मात्र काहीही बोलायला तयार नसते. त्याच वेळेला मग मात्र भानुशालींचा नाईलाज होतो आणि मग मात्र आकाशची बाजी सुरू होते. आकाशने आता सगळं प्रकार समजावून सांगितलेला असतो आणि या गोष्टीचं सगळ्यांना माहिती असते. आता मात्र भानुशाली आणि भूमी यांच्या लग्नासाठी जय्यत तयारी होते आणि आजी सांगते की मला असं वाटतंय की भानुशाली आणि भूमी तुम्ही दोघांनी जो साखरपुडा आहे तो आपल्या घरी करावा, कारण भूमीच्या दोन्ही बहिणी इकडे आहेत, त्यामुळे हे भूमीचं एक प्रकारचं माहेरच आहे आणि भूमीच्या माहेर असल्यामुळे मला असं वाटतंय की भूमीचे सगळे लग्नाचे विधी इथून पार पडावे अशी माझी इच्छा आहे. भानुशालींना हे मान्य नसलं तरी भानुशालींना हे मान्य करून घ्यावं लागतं. आता हीच संधी असते आकाशला भूमीला आपलं सगळं जुने घटना आठवण्याची. ज्या वेळेला भूमी आता आकाशच्या रूममध्ये येते, आकाश सगळ्या मुद्दाम वस्तू अस्ताव्यस्त पसरून ठेवतो, जसा तो आधी करायचा, त्याला काही आठवत नव्हतं त्यावेळेला. भूमी मात्र साखरपुड्यासाठी तयार झालेली असते. आकाश म्हणतो, भूमी माझी रूम तू आवरून देशील ना? भूमी म्हणते, आकाश आता तुझ्या गोष्टी तुला करायला शिकलं पाहिजे, प्रत्येक वेळेला मी काही तुझ्यासोबत असणार नाहीये, मी तुला काही सांगू शकणार नाहीये, दरवेळेला तू असं कर तसं कर. यावरती आकाश म्हणतो, तेव्हाची गोष्ट तेव्हा बघू, पण आत्ता आत्ता सध्या तरी तू मला सांगू शकशील ना, कारण अजूनही तुझं भानुशालींचं काही लग्न झालेलं नाहीये, अजूनही तू या घरामध्येच आहेस की नाही, असं म्हणत मग मात्र आकाशला आता मात्र भूमीला आकाश सगळं आवरायला सांगतो. त्याच वेळेला आकाशने त्याच्या लहानपणीच्या म्हणजेच तो ज्या वेळेला त्याला काही आठवत नव्हतं तेव्हा भूमीच्या आणि त्याच्या आठवणी सगळीकडे पेरून ठेवलेल्या असतात. भूमी आता सगळं आटपता आटपता या आठवणीमध्ये पुन्हा एकदा रममाण होते. त्याच वेळेला आकाशने भूमीचं मंगळसूत्र जे भूमीच्या अपघातामध्ये काढून ठेवलेलं असतं ते मंगळसूत्र आणलेलं असतं आणि ते मंगळसूत्र तो भूमीच्या हातात देतो आणि म्हणतो, या मंगळसूत्राबद्दल तुला काही आठवतंय का? बघ बरं, आजीने हे मंगळसूत्र कदाचित तुझ्यासाठी बनवून घेतलेलं आहे. भूमी म्हणते, आकाश हे बघ, आजीने मंगळसूत्र बनवलं असेल तर ते तू वेदांगीला दे, ते मंगळसूत्र मला देण्याची काहीच गरज नाहीये. आकाश म्हणतो, तू एकदा बघ तरी हे मंगळसूत्राचं काय आहे ते. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, हे वेदांगीसाठीचं मंगळसूत्र आहे. मग मात्र आता आकाश म्हणतो, ठीक आहे, ते वेदांगीसाठीचं मंगळसूत्र असेल, पण आजी मला म्हटले तुला दाखवण्यासाठी, तुला जर का डिझाईन हव्या असतील, आवडल्या असतील तर मात्र आता इकडे तशा डिझाईनचं बनवून घेऊ. यावरती भूमी सांगते, नाही आकाश, असं म्हणत भूमी जितका आकाशपासून लांब राहण्याचा प्रयत्न करता येईल तितका करत असते, पण आकाश मात्र हे काही होऊ देत नसतो.
आकाश भूमीला जितकं आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा करत असतो. आता मात्र माधवराव येतात. माधवराव सांगतात, माझ्या दोन मुलींची लग्न झालेली आहेत आणि तिसऱ्या मुलीचं लग्न होऊ घातलेलं आहे, पण माझ्या तिसऱ्या मुलीने या लग्नामध्ये मला न काही संधीच दिली नाही हे करण्याची. त्यामुळे मला असं वाटते की साखरपुडा जरी आपण करून घेतला ना तरीसुद्धा हे लग्न आपण वर्षभरांनी करूया, कारण सध्या भूमीची मानसिक स्थिती बरोबर नाही अशी माझी इच्छा आहे. भूमीच्या पण हे पथ्यावरती पडतं. ॲक्च्युली भूमीलासुद्धा हे करायचं नसतंच, भूमीला पण हे करायचं नसतं आणि त्याचमुळे त्याचमुळे भूमीसुद्धा या गोष्टीसाठी तयार होते. भूमी सांगते, बाबा तुम्ही म्हणाल तसं मग साखरपुडा करूया आणि वर्षभरांनी लग्न करू असं माधवरावांनी म्हटल्यावर भानुशाली चिडतात. भानुशाली म्हणतात, काय चाललंय हे? म्हणजे इथे तुम्ही मला साखरपुडा करण्यासाठी बोलवलंय की उगाचच माझी सगळ्यांच्या समोर निंदा नालस्ती हेटाळणी करायला बोलवलंय? भूमी म्हणते, काय झालं? यावरती भानुशाली म्हणतात, तुम्हाला नाही माहिती काय झालं? म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या बाबांच्या बोलण्याला होकार देताय, म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना काय झालं ते? तुम्हाला माहिती आहे की वर्षभर मी लग्नाला नाही थांबू शकत. भूमी सांगते, भानुशाली माझे बाबा जे म्हणतील ना तेच मला करावं लागेल. मी तुमच्यासोबत लग्नाला होकार दिलाय याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्यावरती जबरदस्ती करू शकता. भूमीला अचानकपणे भानुशालींसोबत लग्न करण्यासाठी तयार तर झालेली असते, पण तिच्या मनामधून वेगळंच काहीतरी वाटत असतं. भानुशालींसोबत लग्न टाळण्याचा तिचं मन विचार करत असतं आणि त्यासाठी जे करता येईल ते करायला भूमी मात्र तयार असते. भूमी सांगते, जर बाबा म्हटलेत की एक वर्षाने लग्न करायचं तर आपण एक वर्षाने लग्न करूया असं म्हणत भूमी विचार करते की जोपर्यंत वेदांगीचं लग्न होत नाही तोपर्यंत नक्कीच या सगळ्या प्रकारामध्ये मी माझं लग्न थांबवू शकते असा विचार करत भूमी भानुशालींना एक वर्ष थांबण्याचा इशारा देते. भानुशाली म्हणतात, भूमी मॅडम मला नाही वाटत हे योग्य आहे. भूमी म्हणते, काय योग्य काय अयोग्य? मला आत्तापर्यंत असं वाटत होतं की बाबांना माझ्या लग्नाची घाई आहे, पण जर का बाबाच मला सांगत असतील की हे लग्न तू थांबव किंवा हे लग्न वर्षभराने कर, तर नक्कीच हे लग्न मी वर्षभरानेच करणार. माझ्या बाबांचा जो उपदेश आहे तो माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा. भूमीचं मन पण एक सांगत असतं आणि बाबांच्या बोलण्याचा तिला दुजोरा मिळतो. यामुळे आता मात्र भूमी कॉन्फिडंट होते. त्याच वेळेला साखरपुड्याच्या आधी आकाश भूमीला ते मंगळसूत्र दाखवतो. ते मंगळसूत्र भूमीला दाखवत आकाश म्हणतो, भूमी हे मंगळसूत्र बघ, ते मंगळसूत्र आजीने बनवले. यावर ते भूमी ते मंगळसूत्र पाहते. हे तेच मंगळसूत्र असतं जे लग्नामध्ये आकाशने तिच्या गळ्यात घातलेलं असतं. भूमी ते मंगळसूत्र पाहतच बसते. आकाश म्हणतो, हे मंगळसूत्र खरं तर आजीने तुझ्यासाठीच बनवले असं मला वाटते. भूमी म्हणते, पण माझ्यासाठी आजीने का? यावरती आकाश म्हणतो, मग हे वेदांगीसाठी आहे का? भूमी म्हणते, नाही, जर का हे मंगळसूत्र माझ्यासाठी दिले तर हे असं म्हणत भूमीला आपल्या लग्नाच्या गोष्टी आठवायला लागतात. खूप मोठा चमत्कार इथेच घडतो. ज्या वेळेला भानुशालींचा साखरपुडा होणार असतो त्याच वेळेला जुन्या लग्नाच्या गोष्टी भूमीला आठवतात आणि भूमी खूप पॅनिक होते. आकाश म्हणतो, काय झालं, तुला काही आठवते का? भूमी म्हणते, माझ्या आयुष्यात मी हा क्षण अनुभवलाय असं मला वाटतंय. यावरती आकाश म्हणतो, हो, तू अनुभवलायस हा क्षण. भूमी म्हणते, काय काय बोलतोयस तू आकाश? तू कशाबद्दल बोलतोयस? मला एकदा नीट सांगशील का? यावरती आकाश म्हणतो, भूमी डोळे बंद कर, तुझ्या मनाला जे काही वाटतंय ना तेच खरं आहे. असं म्हटल्यावरती भूमी विचार करते, काय बोलतोय हा? मला खरंच याचं बोलणं काही कळत नाही, पण भानुशालींसोबत लग्न करण्याची माझी इच्छासुद्धा नाही आहे, असा विचार भूमीच्या मनात येतो. आणि आता या सगळ्यामध्ये भूमी भानुशालींसोबत साखरपुडा तर होणार असतो, तो सुद्धा मोडणार असते आणि आकाशसोबत कसं भूमीचं लग्न होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.